त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय भगवंताच्या चरणाजवळ आपल्या अंतःकरणातलं मागणं मागतात. हे मागणं मागत असताना भगवान आणि तुकोबाराय यांच्यामधला एक कल्पित संवाद थोडासा आपल्यासमोर ठेवला आणि त्या संवादाच्या अनुषंगानं भगवान आणि तुकोबारायांच्या कल्पित संवादातून या अभंगाचा भाव थोडासा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. तुकोबाराय संत संगतीची अपेक्षा व्यक्त करतात, भगवान अल्पकाळाची देतो म्हणतात, तुकोबारायांना अल्पकाळाची नको, नित्य संत संगतीची अपेक्षा आहे. नित्य संत संगतीचं कारण फक्त तुकोबाराय म्हणतात आमच्या अंतःकरणाची ती गरज नाही, आमची आवड आहे आणि आवड आहे म्हणून आम्हाला संत संगती द्या. मग संत कोण ज्यांची संगती पाहिजे? तुकोबाराय त्यांचं लक्षण सांगतात, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. आता देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ज्याच्या चित्तामध्ये देव वसतो त्याला जर संत म्हणायचं असेल तर देवाला आनंद झाला. त्याचं कारण असं आहे, ज्याच्या चित्तात देव वसतो तो जर संत आहे तर तुमच्या आमच्या चित्तात काय भूत आहे का? आपल्या चित्तात कोण आहे सांगा ना. सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनंच सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐसी बुद्धिस्फुरे हर्निशी ते वस्तुगा मी. भगवान बोलतात ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. गीता बोलते सर्वभूतांच्या अंतरी हृदय महांबरी चिद्वृत्तीच्या सहस्त्रकरी उदयला असे जो. ज्ञानोबा बोलतात. कुणाच्या चित्तात देव नाही सांगा ना, कुणाचं चित्त असं आहे? अरे सर्वांच्या, सगळ्या माणसांच्या असं म्हटलं नाही ज्ञानोबारायांनी, सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे, सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्टो. फक्त माणसांच्या असं नाही म्हटलं, फक्त अवतारी पुरुषांच्या असं नाही म्हटलं, सर्वांच्या चित्तात देव आहे. अहो सर्वांच्या सोडून द्या, दगडामध्ये काय मला सांगा ना. आपण दगडामध्ये देव मानणारी माणसं आहेत ना, आपली परंपरा आपली संस्कृती दगडामध्ये देव बघायला शिकते आपल्याला. ऐसी चराचर व्याप्ती रूप करिता कैवल्यपती. भगवान बोलतात 15वा अध्याय बघा आपण, ऐसी जडाजड व्याप्ती रूप करी, जड असो चेतन असो सर्वांच्या मध्ये परमात्मा. म्हणून आपल्याकडे जाता जाता कोणाला पाय लागला तर पाया पडायची पद्धत आहे. माणसालाच नाही, जात्याला पाय लागला तर पाया पडतो, उखळाला पाय लागला पाया पडतो, मुसळाला पाय लागला पाया पडतो. अनेक मुसळ पाय लागला तरी पाया पडण्याच्या लायकीचे नसतात, पण तरी आपण पाया पडतो, आहे ना, आहे ना, पाया पडतो ना आपण, पडतो. का पडतो सांगा? कारण त्या वस्तूमध्ये देव आहे अशी आपली भावना आहे, आहे का नाही? जाता जाता कोण लहान असो मोठा असो, जाता जाता कोणाला पाय लागला तरी माणूस पटकन खाली वाकतो. आईला पाय लागला, वडिलाला पाय लागला, पायावर डोकं ठेवावं, नियम आहे आपल्याला.
पाय लागल्यावर पाया पडता येतं हे कळल्यावर लोक पाया पडता येतं हे कळल्यावर मग लाथा मारून पाया पडायला लागले. तसं चालत नाही, चुकून लागावं लागतं तर त्याला महत्व आहे, नाहीतर अपराधच आहे, नाहीतर अपराध आहे. कुठेही असं असेल आपल्या पाय लागला आपण पाया पडतो का? कारण सर्व पदार्थांच्या अंतर्यामी परमात्मा राहतो. मग देव वसे चित्ती ते संत आहेत. मग तुकोबाराय वारीला आलेले हजारो लोक आहेत, कोणी घ्या जा घेऊन संत संगती, सगळ्यांच्या चित्तामध्ये देव आहे. काय तुम्ही वेगळं मागितलं? तुकोबारायांनी देवाला सांगितलं, देवा तुम्ही नीट ऐकलं नाही माझं बोलणं, माझं बोलणं नीट ऐकलं नाही. काय नीट ऐकलं नाही? सगळं ऐकलं मी. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती असं म्हटलं ना, बरोबर आहे, पण तुम्ही नीट ऐकलं नाही. मी काय म्हणलं तुम्हाला? काय म्हणलं? देव वसे चित्ती त्याची घडावी संगती असं मी म्हणलं. अहो मी तेच म्हणतो ना, देव वसे चित्ती, अरे सगळ्यांच्या चित्तात देव बसला, घ्या ना घेऊन, कोणालाही घेऊन जा, आम्ही नाकारत नाही. हा घ्या दगड, जा घेऊन. संत संगती, नित्य संत संगती तुम्हाला दिली. तुकाराम महाराज म्हणाले, देवा माझे अभंग सोडवणं एवढं सोपं नाही. तुम्ही देव असलात म्हणून काय झालं, मी तुकाराम महाराज आहे. <laughs> देव असलात म्हणून काय झालं? माझ्या बोलण्याला हा सहज घेऊ नका. माझ्या बोलण्यातून जो भाव व्यक्त होतो त्याचा विचार करा, जो अर्थ व्यतीत प्रकट होतो तो त्याचा विचार करा, व्यक्त होतो त्याचा विचार करा. मी काय म्हणलं? देव वसे चित्ती ज्या, आता ऐका, मी हे फार लांबवत नाही, थोडक्यामध्ये आपल्याला सांगतो, थोडक्यामध्ये सांगतो मी आपल्याला. काय आहे, गीता वाचा,
बचत पैसा बनाती है और सीखो ऐप बताता है कैसे उस बचत को ग्रोथ में बदला जाता है।
गीता वाचा. ओके, थोडंसं उदाहरणानं बोलतो. सबंध गीतेमध्ये भगवंताने अर्जुनाला एक गोष्ट मागितली. काय मागितलं? मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मन हे मेची करी माझी या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज. बरं, एकदा नाही दोनदा, 9व्या अध्यायाच्या शेवटी आणि पुन्हा 18व्या अध्याय, मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यंते प्रतिजाने प्रियोसी मे तरी बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यापारा मज व्यापका ते वीरा विषयो करी. ज्ञानोबा मन हे मीची करी 9व्या अध्यायामध्ये मय्येव मनाधत्स्व मयि बुद्धी निवेशय. कितीतरी किती प्रमाण देऊ मी आपल्याला. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित मनोबुद्धी यो मद्भक्त समे प्रियः. है ना? कितीतरी ठिकाणी भगवंताने अर्जुनाला जो मन मला देतो, मन मला दे, मन मला दे अर्जुना, मन दे, मन दे, मन दे, वारंवार अर्जुनाला मागितलं, वारंवार मागितलं.
मला सांगा, मी आता थोडंसं सरळ बोलतो. सबंध गीतेमध्ये भगवंतानी अर्जुनाला मन दे, मन दे, मन दे असं मागितलं. एकदा तरी मी मनात येतो, मी मनात येतो, मी मनात येतो, एकदा तरी काय बिघडलं असतं? बिघडलं काय असतं? 4 गुणिले 3 काय आणि 3 गुणिले 4 काय? मन देवाला देणं काय, देवाने मनात येऊन राहणं काय, अर्थ काय, फरक काय पडतो? पण भगवंतानी असं कधी म्हणलंय का मी मनात येतो, मी मनात येतो अर्जुना? नाही, अर्जुना मन मला दे, मन मला दे, मी मनात येतो असं एकदाही 700 श्लोकामध्ये भगवान एकदाही बोलायला तयार नाहीत. काय कारण असेल? मन मला दे म्हणणं आणि मी मनात येतो हे म्हणणं, अरे अर्जुनावर एवढं प्रेम आहे देवाचं, अद्भुत प्रेम भक्ताचे. ज्ञानोबारायांनी अद्भुत म्हटलंय ते पार्थाचं सारथ्य करताना. अरे भक्ताचं अद्भुत प्रेम आहे अर्जुनावर, केवढं प्रेम आहे देवाचं, केवढं प्रेम आहे. सगळ्या कुरुक्षेत्रावरती दुसरं कोणी भेटलं नाही काय गीता ऐकायला? भीष्माचार्य होते, धर्मराज युधिष्ठिरासारखा सत्य बोलणारा अर्जुनाचा भाऊ होता, यांना गीता नाही सांगितली. सांगितली कोणाला? अर्जुनाला. काय काय अर्जुनाचं महत्व, काय महत्व एवढं? संन्यास घ्यायला गेला तर लग्न करून आला, त्याला गीता. म्हणून ज्याला गीता ऐकायची, लक्षात ठेवा, हा त्यालाच गीता आहे ना. संन्यासी तुवा हो जनी, चोरोनी नेली माझी भगिनी. भगवानच बोलतात ना ज्ञानेश्वरीमध्ये. संन्यास घ्यायला गेला आणि भगवंताचीच बहीण पळवून आणली आणि त्याला गीता सांगितली. काय प्रेम असेल विचार करा ना. बलराम दादाचा विरोध असताना भगवंतानी अर्जुनाला आपली बहीण दिली. काय प्रेम असेल विचार करा, काय प्रेम असेल. एवढं प्रेम आहे अर्जुनावर, तर अर्जुनाला म्हणावं ना, अर्जुना मी मनात येतो रे, तू नको कष्ट घेऊ, मला प्रेम मन द्यायचं, मी तुझ्या मनात येतो, का कष्ट करतो, मला तुझे कष्ट बघवत नाही. एवढं प्रेम होतं तर म्हणायला काय बिघडलं होतं? मी मनात येतो म्हणलं असतं तर काय बिघडलं असतं? फार बिघडलं असतं. मी आपल्याला आता उदाहरण सांगतो, ऐका. आता ऐका, देवाला चित्त देणारा साधक आहे आणि देव ज्याच्या चित्तात येऊन बसतो तो संत आहे. उगीच सोपं सांगतो, ऐका. का असं? त्याचं कारण आहे, अर्जुन साधक आहे. एकच विचार, एकच. समुद्र, समुद्र, समुद्रातलं तांब्याभर पाणी वेगळं काढा.
समुद्रातलं एक तांब्याभर पाणी वेगळं काढा. काय फरक आहे तांब्यातल्या पाण्यात आणि समुद्रातल्या पाण्यात? फरक काय? समुद्राचं पाणी जेवढं खारट आहे तांब्यातलं तेवढंच खारट. समुद्रातल्या पाण्यात ज्या प्रमाणात क्षार आहेत तांब्यातल्या पाण्यात त्याच प्रमाणात क्षार आहे. समुद्रातलं पाणी ज्या रंगाचं तांब्यातलं पाणी त्याच रंगाचं. मग फरक कुठं आहे? फरक एकच आहे, समुद्रातलं पाणी व्यापक रूपात आहे, तांब्यातलं पाणी मर्यादित रूपात आहे, एवढाच फरक. बरोबर? बरोबर. आता लक्षात घ्या, समुद्रातलं पाणी आणि तांब्यातल्या पाण्यात फरक नाही हे जरी खरं असलं तर आता जर पुढं समुद्रातलं पाणी आणि तांब्यातलं पाणी एक करायचं असेल तर समुद्र तांब्यात आणता का तांब्यातलं पाणी समुद्रात टाकता? काय करता? समुद्र तांब्यात आणता काय? आणत नाही. मग काय करता? तांब्यातलं पाणीच समुद्रात टाकावं लागतं, कारण साधकाचं मन परिच्छिन्न असतं, त्याच्यामध्ये व्यापक असणारा परमात्मा बसू शकत नाही. त्यामुळे साधकाला आपलं मन देवाला द्यावं लागतं, कारण परिच्छिन्नाला व्यापकत्वात सम्मिलित व्हावं लागत असतं. पण संतांचं मन असं नाही महाराज. भगवान बोलतात, ज्ञानेश्वरी वाचा आपण, भगवंतानी अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तयाचे चित्त गवसणी व्यापका मज. मी व्यापक आहे पण मला सुद्धा त्यांचं चित्त गवसणी होतं. गवसणी म्हणजे कळतं ना आपल्याला? खोळ, खोळ आपल्या भाषेत खोळ, पकवाजाला गवसणी, विण्याला गवसणी असते ना आपल्याकडे, तक्क्याला खोळ असते. खोळ, खोळ म्हणजे माहिती आहे ना? खोळ. मला सांगा, तक्क्यान तक्क्याची खोळ याच्यामध्ये मोठं काय लागतं का तक्क्या? तक्क्या मोठा करा, खोळ लहान करा, घुसवामध्ये जमतं का बघा. नाही, खोळ ज्याला व्यापून टाकायचंय त्याच्यापेक्षा ती खोळ मोठी लागते ना, कारण ती त्याला पोटात घेते त्या तक्क्याला, तिच्यापेक्षा व्यापक असते. म्हणजे पदार्थापेक्षा पदार्थाची गवसणी मोठी असते, विण्यापेक्षा विण्याची गवसणीचं माप मोठं असतं, पखवाजापेक्षा पखवाजाच्या गवसणीचं माप मोठं असावं लागतं तर पखवाज त्याच्यामध्ये बसतो. भगवान म्हणतात, अर्जुना त्यांचं चित्त मला व्यापकाला गवसणी आहे. मग का परमात्मा मोठा मला सांगा? संतांचं चित्त मोठं झालं आणि ते चित्त मोठं आहे म्हणून देव त्यांच्या चित्तामध्ये येऊन वसतो, म्हणून देव वसे चित्ती हे संतांचं लक्षण आहे. विठ्ठला विठ्ठल. अशा संतांचं चिंतन तुकोबाराय देवाजवळ करतात. आम्हाला संत संगती द्या, दुसरी कशाचीही अपेक्षा नाही. हे ऐकल्यानंतर भगवंताला ती संगती द्यावी लागली, हा नंतरचा विचार झाला. पण तुकोबारायांनी भगवंताजवळ संत संगती मागितली. त्या मागणीतून तुकाराम महाराजांनी संतांचं लक्षण केलं. देव वसे चित्ती, ज्याच्या चित्तामध्ये देव वसतो.
त्याला संत असं म्हणतात. त्यांची संगती मला हवी. आता ते संत म्हणजे अजून कसे काय नाही, त्याच्या अजूनही या चरणाचे वेगवेगळे अर्थ काय करता येतात हे सांगत बसायला मला वेळ नाही. छोटासा एक अर्थ जो सहज सर्वांना कळण्यासारखा होता तो आपल्यासमोर मी व्यक्त केला. त्या दृष्टीनं आपणही संतांच्या संगतीचा विचार केला पाहिजे. जर देवाजवळ मागायची पाळी आलीच, मागायची वेळ आलीच, देवानी मागा म्हटलंच तर देवाजवळ संत संगतीशिवाय दुसरं काहीही मागू नये, हे तुकोबाराय आपल्याला प्रस्तुत अभंगामधून शिकवतात. त्या संतांच्या चरणाशी आपण आलेलो आहोत, त्या संतांच्या दारात आपण बसलेलो आहोत की ज्यांच्या चित्तामध्ये देव वसतो अशा महात्म्यांच्या दाराजवळ त्यांच्या पुण्यतिथीच्या उत्सवाच्या निमित्तानं, भंडाऱ्याच्या निमित्तानं आपण एकत्रित आलेलो आहोत. त्यांच्या स्वरूपाचा विचार करून त्यांच्या संगतीची अपेक्षा आपण अंतःकरणामध्ये बाळगावी. त्यांची संगती होत नसेल तर त्यांच्या विचाराची संगती करावी, त्यांच्या वाङ्मयाची संगती करावी, तरच आपलं खऱ्या अर्थाने तुका म्हणे जिणे भले संत संघटने असा आपल्या जीवनाच्या धन्यतेचा विचार आपल्याला करता येतो. तसा तो विचार तुम्हाला आम्हाला करता यावा याकरता म्हणून आपल्या सर्वांनी परमात्म्याकडे, संतांकडे आपण तशीच प्रार्थना करावी आणि त्यांच्याकडे संत संगती मागावी. त्याच्याकरता भगवंतानी तुम्हाला आम्हाला तशी सद्बुद्धी सामर्थ्य द्यावं अशी संतांच्या चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना करू. झालेली सेवा संतांच्या, सद्गुरूच्या, परमात्म्याच्या, महाराजांच्या चरणी समर्पित करू. वाणीला विराम देऊ. ज्ञानेश्वर.